हॅलो आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्व? तर आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि आज आहे सॅटर्डे, तर विकेंड आहे आणि आज आम्हाला जायचं गावच्या स्कूलमध्ये. तर आता अकरा वाजले, माझं काम आवरले, आंघोळ वगैरे झाले, सगळ्यांचे झाले, गाऊच राहिले फक्त आंघोळीची. तर तिकडे पाणी तापलेलं आहे. तर नाश्त्यामध्ये आम्ही पोटॅटोचे पराठे बनवलेत आणि त्याच्यासोबत योगर्ट आहे. तर आता खूप बाहेर ऊन आहे आणि आम्हाला त्याच्यानंतर जायचं आहे दुबई मॉलला. तर ॲपल स्टोअरला जाणार आहे आम्ही. ॲपल स्टोअरमधून आम्हाला फोन घ्यायचा आहे माझ्या मिस्टरांसाठी. आणि आनंदाची बातमी म्हणजे माझ्या मिस्टरांचा जो आयफोन आहे तो मला भेटणार आहे. त्यांचा आयफोन प्रो मॅक्स आहे फोर्टीन, तर तो मला होणार आहे आणि ते सिक्स्टीन प्रो मॅक्स घेणार आहेत आत्ता.
आणि आपले शेंगा आहेत वालाच्या, तर ते एवढे झाले, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. I hope त्याला खूप साऱ्या शेंगा लागतील, परंतु ऊनही असतं खूप, त्यामुळे माहिती नाही. आणि याच्यावरती कीड पडली आहे, कशाने पडते कीड माहिती नाही, पण एकच झाड आहे, स्टील इथे कीड पडली आहे झाडावरती.
हॅलो, आणि आम्ही अशा प्रकारे चाललेलो आहोत दुबई मॉलला. तर ॲपल स्टोअरला जायचं तुम्हाला सांगितलं होतं. तर अशा प्रकारे सगळ्यांनी ब्लॅक घातलंय, राघवने, मी आणि गाऊने, माझ्या मिस्टरांनी नाही घातलंय फक्त. सो आता आम्ही निघालोय ॲपल स्टोअरला आणि <laughs> मी जास्त खुश आहे माझ्या मिस्टरांपेक्षा. ॲपल स्टोअरला चाललोय आम्ही. तर तर चला तुम्हाला दाखवते दुबई मॉल. दुबई मॉल तुम्हाला माहितीच असेल मे बी, बऱ्याचदा मी दाखवलं आहे. आणि म्हणजे दुबई मॉल जगातला सगळ्यात मोठा मॉल आहे आणि जगातल्या सगळ्यात मोठ्या मॉलमध्ये सगळ्यात महागडा फोन म्हणजे आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स. तर तोच आता घ्यायचा आहे आपल्याला.
हॅलो, आणि इथे आम्ही गाडीमध्ये थांबलोय. तर गाऊ आणि माझे मिस्टर गेलेत ऑफिसमध्ये त्यांच्या. तर माझ्या मिस्टरांचा लॅपटॉप राहिला आहे ऑफिसमध्ये, तर त्यांना थोडंसं काम आहे आज आणि उद्या सुट्टी आहे, सो त्यामुळे ते लॅपटॉप आणायला गेले. आणि मग इकडूनच आम्ही जाऊ दुबई मॉलला, कारण दुबईमध्ये आहे ऑफिस खूप जवळ आहे तिथनं. सो मग ते म्हटले की आपण उद्या वगैरे जाणार आहोत, तर मग उद्याच घेऊ लॅपटॉप. कारण कारण काल ॲक्च्युली त्यांची ऑफिसची पार्टी होती, क्रिसमस पार्टी, सो त्यामुळे त्यांना लॅपटॉप वगैरे तिकडे घेऊन जाता येत नव्हता. सो त्यामुळे, नाही तर ते घेऊन येतात एव्हरी विकेंडला. सो अशा प्रकारे इथे राघव मस्ती करतोय खूप सारी.
तर त्यानंतर आम्हाला लागली होती भूक, तर आम्ही मध्येच थांबलो होतो. तर मी येताना घरनं ओट्स बनवून आणले होते, मसाला ओट्स, आणि इथे ज्यूस घेतला होता अवाकाडोचा. राघव झोपला होता आणि त्यांनी गार्गीने आणि माझ्या मिस्टरांनी घेतले होते सँडविच. सो अशा प्रकारे त्यानंतर आम्ही निघालो होतो दुबई मॉलमध्ये. तर दुबई मॉलचं पार्किंग ॲक्च्युली खूप मोठं आहे आणि सापडतही नाही. तर मागच्या वेळी आम्ही सगळे आलो होतो, मम्मी पप्पा आई, तेव्हा आमची पार्किंग म्हणजे हरवली होती, आम्ही विसरलो होतो कोणत्या साईडला आहे, कारण सेम दोन बाजूला दोन पार्किंग आहेत मोठ्या मोठ्या, तर सापडायला म्हणजे प्रॉब्लेम येतो.
हॅलो, आणि फायनली आम्ही आता आलो दुबई मॉलमध्ये. सो पाच वाजायला आलेत आणि निघालो लवकर होतो, परंतु तरी उशीर होतोच दुबई मॉलमध्ये यायचं म्हटलं की. तर चला आता जाऊयात ॲपल स्टोअरला.
आणि ॲक्च्युली मला दुबई मॉलला यायचा खूप कंटाळा येतो, कारण खूप मोठा मॉल आहे, पाय खूप दुखून येतात. परंतु आज फोन घ्यायचा होता त्यामुळे आम्ही स्पेशली आलो होतो, कारण ॲपल स्टोअर एकतर दुबई मॉलला आहे, नाहीतर मग अबुधाबीला आहे. सो मागच्या वेळी आम्ही जो आयफोन घेतला होता फोर्टीन प्रो मॅक्स, तो अबुधाबीमध्ये घेतला होता. तर यावेळी आम्ही दुबई मॉलमध्ये निघालो होतो आयफोन घेण्यासाठी. आणि अशा प्रकारे इथे आहे ॲपल स्टोअर. तर खूप सारे लोक होते फोन घेण्यासाठी, तर आम्ही फोन घेण्यासाठीच आलो होतो. तिथे आयपॅड देखील होते, परंतु आम्हाला फोन घ्यायचा होता. सो डिसाईड करत होतो कोणता फोन घ्यायचा आहे.
सगळे ॲपल स्टोअर सेमच आहेत ना? तिकडचं पण सेमच होतं, फक्त ते मोठं होतं जरा.
Electronic. I mean, you you will not need the printed copy.
So if I get it, if I get it for a guy, they wouldn't think it's real, yeah?
No, I I insist if you can give it to me.
And it's only the, the new
Okay, so you charge you will charge me, right,
Pro Max.
for the printout? No,
Yeah,
no, it's fine. I mean, uh, they will.
आणि अशा प्रकारे आयफोन घेतल्यानंतर आपण दुबई मॉलच्या बाहेर जे फाउंटन आहे ते पाहणार असं हो नाही असं होणार नाही, कारण फाउंटन शो एक म्हणजे दुबईचं आकर्षण आहे. सो अशा प्रकारे आम्ही त्यानंतर फाउंटन शो फाउंटन शो बघण्यासाठी गेलो होतो. तर तिथे असं डेकोरेशन वगैरे केलं आहे, तर गावला आणि आम्हाला फोटो काढायचे होते. तिथे गावने एक रीलही बनवली होती. सो अशा प्रकारे आम्ही तिथे जरा वेळ बसलो आणि त्यानंतर फाउंटन शो पाहिला आणि त्यानंतरच घरी आलो. आणि मग त्यानंतर आम्ही घरी गेलो आणि बाहेरचं खाऊन खाऊन कंटाळा आला होता. सो मग म्हटलं की आज घरीच बनवावं. तर सकाळी मी छोले भिजायला घातले होते, छोलेची भाजी बनवणार होते. नेहमीप्रमाणे एकदम एकदम साधीच होती, पटकन बनणारी. आणि त्यासोबत बनवले होते व्हाईट राईस आणि चहा ठेवला होता एका साईडला, कारण संध्याकाळी आठ वगैरे वाजले होते तर चहा म्हणजे आम्हाला कुठे भेटलाच नव्हता आणि थंडी आहे असं असं वाटतं की चहा घेतलाच पाहिजे. सो आम्ही चहा घेतला आणि त्यानंतर आरामात जेवलो होतो. नऊ साडेनऊ दहा वाजता वगैरे जेवलो असेल आम्ही. तर अशा प्रकारे आमचं दिवसभराचं रुटीन होतं आजचं.
हॅलो, आणि आम्ही हे इंडियावरून घेऊन आले होते मी, तर हे मी मीशोवरून मागवलं होतं. तर यात काय आता मी विसरून गेले, बरेच दिवस झालं पडलेलं होतं एका ठिकाणी, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं, कारण बरेच दिवस टाइमच भेटत नव्हता, म्हणजे जे कानाकोपऱ्यात लपलेलं सामान काढायला. तर आता हळूहळू मी सुरुवात केली आहे कानाकोपऱ्यातलं सामान काढायला.
सो अशा प्रकारे याच्यामध्ये काय आहे तुमच्यासोबत मी हा काय ओ इकडे बघा, हे मी किती दिवस झालं शोधत होते.
मला माहित होते.
हा सो अशा प्रकारे इथे फ्लावर्स वगैरे आहेत. तर हे मी मधल्या रूम मध्ये लावून देणार आहे. मधल्या रूम मध्ये माझ्या मिस्टरांनी जे पोस्टर लावले तर त्याच्या साईडला लावून देईन हे, आणि खूप छान वाटेल, फ्रेश वाटेल घरामध्ये. चला लावूयात.
आणि अशा प्रकारे डेकोरेशन वगैरे करून झाल्यानंतर मी जी छोलेची भाजी केली होती त्यासोबत राईस बनवला होता, तर ते आम्ही जेवण वगैरे केलं. आणि त्यानंतर राघवही वैतागला होता.
पोरांचा आवाज ऐकून. है ना? ते ते.
हॅलो, आणि अशा प्रकारे आमचं काम आवरलेलं आहे. तर आता झोपणार आहोत. गाऊ झोपली आहे, दहा वाजले आता. आता राघव काही झोपत नाही, बघू आता कधी किती वाजता झोपेल तो. तर मी आजचा ब्लॉग इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.